नमस्कार श्रोते मित्र हो कथारस सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी सूर्यास्त प्रकरण दुसरे अठ्ठावीसाव्या मजल्यावरच्या दोन्ही घरात नेहमीची कामे नेहमीच्या कामांसारखी चालू होती कशात खंड नव्हता तरीसुद्धा मनाला घोर आहे असं नाटक करावं लागत होतं बाबूरावाला थोडा घोर असेलही बोलून चालून आजोबाच पण संतरामला सोयर नव्हतंच नाही म्हटलं तरी साहेबांना आप्पांजीबद्दल प्रेम होतं बोलून चालून वडील लहानपणापासून तो थेट सत्तेवर येईपर्यंत बाळासाहेबांनी सर्व प्रकारच्या हालापेष्टा भोगल्या होत्या जनाई कुठे कुठे स्वयंपाक करायचे चार पैसे कमवायचे जुनी लखतरे गोळा करायचे कसे बसे पोराचे पोट भरायचे हायस्कूलात गेल्यानंतर माधुकरी मागून बाळासाहेबांनी स्वतःचे पोट भरले होते अनुकंपा वाटून कोणी कोणी दिलेल्या पैशातून त्यांनी फी भरली होती आप्पाजी तुरुंगात असले की देशभक्ताचा मुलगा म्हणून चार ठिकाणाहून पैसे यायचे तेवढेच मग वकिली पण ती कधी नीटशी चाललीच नाही बाबूच्या जन्मानंतर बायको वारली मग लग्न केलेच नाही अर्धवट वकिली अर्धवट राजकारण मग निवडणुका मग मंत्रीपद मग मुख्यमंत्रीपद हा सगळा प्रवास चालू असताना आपल्याला वेळोवेळी कुठे कुठे आप्पाजींच्या नावाचा त्यांच्या आजवरच्या त्यागाचा सा काठीसारखा का उपयोग झालेला आहे याची बाळासाहेबांना जाणीव होती आजही आहे त्यामुळे अप्पाजी पळून गेले या गोष्टीचा त्यांच्या मनावर परिणाम झाला होता दोन तीन दिवस ते बंगल्यावरच होते सचिवालयात गेले नव्हते वाळवी लागल्यासारखे त्यांचे मन कुरतडत होते अप्पाजींनी असे एकाएकी का पळून जावे का पळून जावे असे त्यांचे एक मन विचारत होते तरी सुद्धा त्यांच्या दुसऱ्या मनाला माहीत होते गेल्या पंचवीस तीस वर्षात अप्पाजींच्या मनावर दुःखाची एक एक काडी सतत पडत होती अप्पाजींची एकूण पठडीच वेगळी होती त्यांना कशाने दुःख होईल कशाने संताप येईल याचा सा नेम नसायचा विमानतळावर पंतप्रधानांच्या स्वागताला दोन चारशे मोटारी हजर होत्या आणि ट्रक भरून हजारो लोक आणले होते असे कळले की आप्पाजी चिडलेच हे एक वेळ समजण्यासारखे होते पण अप्पाजींच्या भेटीला बाळासाहेब येत तेव्हा त्यांच्या मोटारीच्या मागे आणि पुढे पोलीस गाड्या पाहून त्यांना चिड रागा रागारागाने लालबुंद होते म्हणायचे अरे हे इंग्रजांचे चोचले तुम्हाला काय करायचे आहेत मग मग त्यांनी हे प्रत्यक्षात असे काही म्हणायचे सोडून दिले होते पण त्यांना संताप मात्र यायचा ते बोलत नसत पण संतापले आहेत हे ओळखायला यायचे बसल्या बसल्या मांड्यावर हातांच्या मुठी आपटायचे साहेब समोर बोलत बसले बस असले तरी काही न बोलता येरझारा घालायचे मध्येच खिडकीपाशी थांबून कड्ड्यावर मुठी आपटायचे किंवा इथं येतोस तेव्हा त्या खालच्या झोपड्या दिसतात की नाही असे खवचट सुरात विचारायचे किंवा ते तुझ्या पोलिसांनी मारलेलं पोर जगलं असतं तर आज आठ वर्षांचं झालं असतं असे एकदम म्हणायचे असे त्यांचे काहीतरी चाललेले असायचे परंतु अप्पाजींना आणखी दुःख होईल असं काही मात्र बाळासाहेब बोलत नसत अशावेळी ते फक्त खाली मान घालून गप्प बसत पण अप्पाजी असे खिजवतात म्हणून अप्पाजींच्या भेटीला यायचे साहेबांनी कधी के बंद केले नाही आठवड्यातून एकतरी फेरी असायचीच आईला आणि अप्पाजींना भेटण्यासाठी आज ते भेटीला आले तर अप्पाजींचा दिवाण रिकामा होता साहेबांना वाईट वाटले त्यांनी काही न बोलता आईच्या तोंडाकडे पाहिले तिची मुद्रा फारशी चिंताग्रस्त दिसली नाही हे बघ बाळ ती साहेबांना समजावीत म्हणाली यांच्यासाठी तू आपल्या जीवाला घोर लावून घेऊ नकोस तुझी आधीच तब्येत बरी नसते कामाच्या चिंता तुला आहे तेवढ्या खूप झाल्या आणखी बापाचा घोर नको पोलिसांना सांग कुठल्या तरी तुरुंगात चौकशी करा म्हणावं हे काही आजचेच पळून गेलेले नाहीत ही खोडच रे त्यांची जन्माची उठल्या सुटल्या उठायचं आणि तुरुंगात जायचं तुरुंगातनं बाहेर आले की कसली ना कसली कामं काढून बाहेर पडायचं हातात पिशवी घेतली पिशवीत पावती पुस्तकं टाकली की हे चालले मग मागचा विचार नाही एवढं बोलून ती हसली पण कुणी हसले नाहीत एरवी संतराम हसला असता पण साहेब होते म्हणून तोही हसला नाही बाबूराव आपल्या मिशांच्या काड्यावर तर्जेनी ओढत स्वस्थ बसला होता त्याला आणि संतरामलाही वाटत होते आता साहेब उठून जातील तर बरं आहो तुम्हाला सांगते संतरामजी हवेत हातवारे करीती संतरामला म्हणाली आमचं लग्न झालं आणि तिसऱ्या दिवशी हे तुरुंगात गांधीनं सत्याग्रह सुरू केला म्हणून अहो त्या गांधीला नव्हता उद्योग पण याने नको का मागला फुडला विचार करायला काय हो असलं यांचं तिला आणखीही काही बोलायचे होते पण मध्येच एकदम जाग यावी तसे साहेब उठले मेजावरच्या चहाच्या कपातला शेवटचा घोट तोंडात तो ओतला आणि ते जायला निघाले येतो मी चिंतेचं कारण नाही सापडतील असे स्वतःला सांगितल्यासारखे ते बोलले आणि सर्वांना नमस्कार करून निघून गेले त्यांना खाली मोटारीपर्यंत पोचवायला बाबूराव आणि संतराम गेले तोपर्यंत जनाही अप्पाजींच्या दिवाणावर बसून राहिली तिने चादरीवरच्या सुरकुत्या घालवण्यासाठी दिवाणावरल्या बिछाण्यावर हात झटकला आणि तिला एकदम गलबल्यासारखे झाले ती एकदम गहिवरली आणि स्वतःशीच पुटपुटली का नाही तुमच्या जीवाला थोडी शांतता एवढं वय झालं एकदा मांडीचं हाड मोडून घेतलं आश्रमातून हरिजन वाडा साफ करायला गेला तिथं दुखापतीनं डोळे फिरवलेत तो पाय कायमचा दुखरा राहिलाय कशाला करता वन वन कोणासाठी आता खिडकीतून दूर आकाशात बघता बघता तिला एक जुनी गोष्ट आठवली अप्पाजी पंडित नेहरूंना अडवण्यासाठी दिल्लीला निघाले होते देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून नेहरू जंग राजवाड्यात राहायला जाणार होते तर त्यांना अडवायला म्हणून ही स्वारी निघाली म्हणाले नाही गरीब देशाच्या पंतप्रधानानं असा श्रीमंती बळेजाव नाही करायचा त्यावेळी अप्पाजींना सगळ्यांनी सांगायचा प्रयत्न केला पण छे कुणाचे ऐकणे समंजसपणे शांत बसणे हे मुळी स्वभावातच नाही निघणारच म्हणाले त्यावेळी जनाईने सुद्धा समजावून सांगितले होते मी म्हणते राहीना नेहरू मोठ्या राजवाड्यात आपल्या काकोबाचं काय जातं आणि आपल्या कर्मात कोण वाडा सुद्धा नाही ते बघा पण आप्पाजींनी कुणाचं ऐकलं नव्हतं अर्थात ऐकल्यासारखं दाखवीत होते ते त्यामुळं एवढे बोलले ओरडले तर दिल्लीला जातील असं कुणाला वाटलं नाही आणि एका रात्री एकाएकी की झाले जनाई सकाळी पाहते तर बिछाना रिकामा सगळीकडे धावाधाव झाली कुठल्या तरी पेपरात फोटोसकट बातमीसुद्धा आली बाळ दोघांकडून उसने पैसे घेऊन निघाला आणि अप्पाजींना धरून घेऊन आला त्याबद्दल बक्षीस म्हणूनच पुढे बाळाला तिकीट मिळाले आमदारकी लाभली पण या अपमानामुळे अप्पाजींच्या अंगाचा भडका उडाला होता चार दिवस त्यांना झोप नव्हती ते परत पळून जातील म्हणून बाळ त्यांच्या पायाशी बसून असायचा त्यांना झोप यावी म्हणून जनाई अप्पाजींच्या डोक्यावर माक्याचे तेल घासायचे डोक्यात आग होती त्या आगीने जनाईचे हात भाजत होते किती वर्ष झाली पण आप्पाजींच्या डोक्यातली आग अजून तशीच आहे आता परत आले म्हणजे डोक्याला तेल चोळायला पाहिजे तिचे डोळे ओले झाले नाक पाझरल्यासारखे झाले आणि आता या म्हातारपणात कुठे पडले सवरले पुन्हा एखादं हाड मोडलं तर बघणार कोण बघेन मेली मी पण बिछाण्यात पडून राहण्याचं जिन्न कशाला असं काहीतरी स्वतःशीच पुटपुटत ती उठली आणि खिडकीत उभी राहिली सूर्य अस्ताला चालला होता आणि जनाईच्या हृदयात कालवा काल वाढत होती आप्पाजी शरीराने थकले तसे मनानेही थकले होते गवताच्या प्रचंड गंजीत टाचणी पडावी तशी त्यांची गत झाली होती कितीतरी वर्षाने ते पाय ओढत का होईना मोकळेपणाने बाहेर फिरत होते एरवी या ना त्या कारणाने ते घरीच अगदीच पोट जड वाटले तर ते गच्चीत जात जनाईबरोबर तिथे शंभर फेऱ्या मारीत दुर्बिणीतून आसपासचा भाग बघत आणि म्हणत हे सार पाहिलं की छातीत धडकी भरते त्यामुळं त्यांना इच्छाही होत नसे बाहेर फिरायची म्हणायचे दुसऱ्याचा विचार केल्याशिवाय माणसं जगू लागली आहेत आता ते फिरत होते तर फिरता फिरता त्यांना भूवळ येत होती आणि या फिरण्याला काही अर्थही नव्हता लोकांची स्थिती बघायची त्यांच्यावर कोसळलेली संकटे बघायची आणि गप्प बसायचे लोक व्यालेले तुरुंगाची भीती दिशा दाखवायला कोणी नाही आपण उभे राहावे तर तर तुम्ही कोण इथंपासून सुरुवात होणार एवढे तरी कोणी विचारेल की नाही ही सुद्धा शंकाच तरीसुद्धा एकदा लोकांना जमून भाषण करण्याची त्यांना उमेद होतीच अटक होईपर्यंत त्यापूर्वी ते जनार्दन भिडेच्या कचेरीत आले सत्य वक्ता दैनिकाची कचेरी कचेरीच्या बाहेर एक मोठा रंगवलेला फलक होता सत्यम वद धर्मम्चर ते चार निर्जीव शब्द वाचून ते स्वतःशीच हसले आणि मनातल्या मनात म्हणाले मनात या संस्कृत सुभाषितांनी आपला घात केला आहे सुसंस्कृत सुभाषित तोंडावर फेकलं की फेकणाऱ्याचंही तसंच समाधान होतं सत्य वक्ता दैनिकाच्या शीर्षकावर हे सुभाषित रोज छापलेलं असतं <laughs> काय त्याचा उपयोग एकूण परिस्थितीच्या संदर्भात अर्थ काय या शब्दांना कुठं आहे सत्य कुठं आहे धर्म कुणालाही न विचारता इकडे तिकडे बघत ते भिड्यांच्या खोलीत शिरले भिडे जांबई देत न्यूयॉर्क टाइम्सचा अंक वाचत होते त्याने तोंडावर दोन्ही हातांनी पसरून धरला अंक फटकन एका फटकाराने बाजूला करीत अप्पाजी म्हणाले उद्याच्या तुझ्या अग्रलेखात यातलं काही उतरून काढणार की काय अस्ताव्यस्त पडला न्यूयॉर्क टाइम्सचा अंक तसाच पोटावर ठेवून भिडे चष्म्याच्या वरून अप्पाजींकडे बघत राहिले आणि ते अप्पाजी आहेत हे लक्षात येताच ते बोलायचेच विसरले एकटक बघतच राहिले जनु भाऊ अरे जण्या अशा अप्पाजीने हाका मारल्या तेव्हा भिडे भानावर आले आणि म्हणाले कोण अप्पाजी जणू भाऊ आप्पाजींकडे अजून बघतच होते ते अप्पा असतील यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता आप्पाजी समोरच्या खुर्चीवर बसले त्यांचाही विश्वास बसत नव्हता हेच जनुभाऊ भिडे असतील म्हणून आप्पाजी तुम्ही इकडे आणि एकटे जनुभाऊंच्या चेहऱ्यावर अजून नवलाईचे भाव होतेच त्यांना आश्चर्य वाटत होतं पोलिसांची नजर चुकून ही स्वारी एकाएकी इथे कशी पोलिसांना हे कळलं तर प्रकरण आपल्यावर शेकेल की काय याचीही त्यांना मनातल्या मनात भीती वाटली एकटाच म्हणजे अप्पाजी म्हणाले तुला काय वाटलं मी मुख्यमंत्र्याचा बाप म्हणून माझ्या मागं बॉडीगार्ड असतील म्हणून <laughs> अप्पाजी एखाद्या चॉकलेट खाणाऱ्या पोरासारखे हसले आप्पाजींचा तो हसरा चेहरा जनु भाऊ पाहत राहिले तो चेहरा पाहत राहावे असे त्यांना वाटले तुम्ही आहात तसे आहात आपाची जरासुद्धा बदललेले नाहीत अरे मी कशाला बदलू बदलायला मी काय सत्तेवर आहे की सत्तेच्या पुढं लाचार होणार आहे मी सांग न? मी कशाला बदलू असे विचारून ते उत्तरासाठी जणू भाऊंच्या तोंडाकडे बघत राहिले जनुभाऊंच्या लक्षात आले की हा टोला त्यांच्यासाठी होता कारण सत्य वक्ता दैनिकाचे संपादक म्हणून जनुभाऊंना जी जागा मिळाली होती ती बाळासाहेबांमुळे वय झाल्यानंतर त्यांना मुदतवाढ मिळाली होती ती सुद्धा बाळासाहेबांमुळेच इतकेच काय त्यांची राहण्याची जागा सुद्धा त्यांना बाळासाहेबांनीच दिली होती एकूण कुठं कुठं फिरला जनुभाऊनी लाचारीच्या विषयापासून आप्पाजींना दूर नेण्यासाठी हा प्रश्न विचारला फिरतो आहे बघतो आहे विनोबांचं अनुशासन पर्व बाबांना भेटायची इच्छा आहे जमणं कठीणच पण त्यांना एकदा विचारायचं आहे की सत्ताधाऱ्यांविरुद्ध उभं राहण्याची हिंमत नसेल तर नसू द्या पण त्यांच्या पुढे एवढी लाचार होण्याची गरज काय प्रभाकर शर्मानी या हुकुमशाहीला कंटाळून आत्मदहन केलं तर बाबांनी एक चकार शब्द उच्चारला नाही आप्पाजी थोडा वेळ विचार करीत थांबले आणि मग एकदम म्हणाले मला एक कागदाचा तुकडा दे जनु भाऊनी पॅड पुढ्यात सारले काय लिहिताय विनोबांना पत्र त्या सरशी जनु पॅड ओढून घेतले आणि सत्य वक्ताचे नाव गाव नसले कोऱ्या कागदाचे पॅड पुढे केले त्यावर झपाझप अप्पाजींनी चार ओळी लिहिल्या तोच मजकूर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात उभे राहण्याची हिंमत नसेल तर निदान लाचार होऊ नका प्रभाकर शर्माना ज्या परिस्थितीत आत्मदहन करावे लागले त्या परिस्थितीचा धिक्कार करा खाली सही केली आणि त्याने टरकन कागद फाडला घडी केली आणि वर पाहिले जनुभाऊ पाकिट शोधत होते सत्य वक्ताचे नाव नसलेले पाकिट त्यांना सापडत नव्हते ते मेजाचा हा खण ओढ तो खण ओढ असे करीत होते काय शोधतो आहे जनया आप्पाजीने हसत हसत विचारले पाकीट हवं हो आहे ना आप्पाजी अरे पण हे आहे ना यावर नाव आहे आमचं हो हो असे म्हणत आप्पाजी खो खो हसले आणि म्हणाले केवढ्या थरावर भीती पोचली हे पहा विनोबांना पत्र मी तुझ्या पाकिटातनं पाठवू शकत नाही काय दशा झाली आहे विनोबांची जनुबाईने टेबलाखालची बेल दाबली एक कोरे पाकिट आणायला सांगितले आणि चहाही मागवला आणि चार आण्यांचं तिकीट ही दे तुझे चार आणि मग कधीतरी देईन असं म्हणत आप्पाजींनी पाकिटावर विनोबांचा पत्ता घातला उत्तर येणार नाहीच आणि परिणामही काही ना होणार नाही आणि उत्तर चुकून आलंच तर चार निरर्थक शब्दांनी चार कोलांट्या उड्या मारल्या दिसतील एकूण सगळं निरर्थकच असं म्हणत आप्पाजींनी पाकिट जिबेवर उडून डकवले आणि मेजावर ते चेपत म्हणाले काय आहे आपण आपलं छोटं कर्तव्य करावं आणि व्हावं जमेल तेवढं मागावं नाहीतर मन जाचत राहील चहाची वाट बघत जणूभाऊ मेजावर हलकेच बोटाने तबला वाजवीत होते कारण ते अप्पाजींच्या येण्यामुळे अवघडले होते अप्पाजी या कचेरीत बसले आहेत हे पोलिसांना कळले तर त्याचा काय परिणाम होईल मालकांना काय वाटेल बाळासाहेबांना काय वाटेल फोन केला नाही म्हणतील हे विचार त्यांना अस्वस्थ करीत होते अप्पाजी जनु हलकेच हाक मारले आणि विचारले तुम्ही सध्या भूमिगत अंडरग्राऊंड आहात ना तुला कोणी सांगितलं चीफ सेन्सॉरचा सा फोन आला होता काय म्हणून चे वडील अंडरग्राऊंड गेलेत मिसिंग ऍबस्कॉन्डिंग पण संबंधी एका शब्दाचीही बातमी द्यायची नाही आणि किंवा त्यांनी कुठं भाषण केलं किंवा कुठं पत्रक प्रसिद्धीसाठी पाठवलं तर प्रसिद्धी द्यायची नाही आहे आप्पाजी जनुभाऊंकडे पाहत तुच्छतेने हसले ते आपल्यालाच तुच्छतेने हसत आहेत हे जनुभाऊंच्या लक्षात आले पण त्यांना प्रतिकार करणे शक्य नव्हते आणि त्यात काही चूक आहे असंही वाटत नव्हतं तो बाहेर बोर्ड लावला आहेच ना सत्यम वध धर्म चर तू तो का नाही काढून टाकत आप्पाजींनी हे थुंकल्यासारखं विचारलं काय उत्तर द्यावं याचा विचार करता करता चहाचा ट्रे आला तो ठेवण्यासाठी टेबलावर जागा करण्याचे निमित्त करून जनुभाऊनी तोंड उघडण्याचे टाळले चहा पित असताना जनुभाऊ अवघडले होते त्यांच्या मनात सारखे येत होते हे आप्पाजी कधी उठतील किती वेळ इथे बसून राहतील हा एक घोरच होता धन्यवाद उर्वरित कादंबरी पुढील भागात धन्यवाद कथाकथन अभिवाचनात हवी भावभावनांच्या नवरसांची जोड मराठी बोलती पुस्तकात केवळ यासाठीच नाही कथारसाला तोड मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी साहित्य रसिकांनी आमचं कथारस हे चॅनल सबस्क्राईब करावं व भरपूर कथा कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा धन्यवाद